महायुती सरकारविरोधात भूमिका घेतल्यानंतर बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षावर कारवाई होत असल्याचं स्पष्ट होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारने नरिमन पॉइंट येथील प्रहार पक्षाला 2 वर्षांपूर्वी दिलेली कार्यालयाची जागा रद्द केली आहे. ऑगस्ट 2023मध्ये सरकारकडून बराक क्रमांक 10 मधील सुमारे 700 चौफूट जागा प्रहारला देण्यात आली होती. उर्वरित 200 चौफूट जागा जनता दल सेक्युलरकडे ठेवण्यात आली होती. मात्र या वाटपाविरोधात जनता दलाने न्यायालयात याचिका दाखल केली असून प्रकरण अद्याप न्यायप्रविष्ट आहे. दरम्यान न्यायालयीन प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवरच अचानक जागा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला असून प्रहार पक्षाला कोणतीही पर्यायी जागा देण्यात आलेली नाही. आता ही संपूर्ण जागा जनता दलाला देण्याचा शासन निर्णय काढण्यात आला आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीनंतर बच्चू कडू यांनी महायुतीपासून वेगळे होऊन सरकारविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. शेतकरी कर्जमाफी, सरकारी भरती, दिव्यांग हक्क यांसह भ्रष्टाचाराविरोधात ते सतत आंदोलन करत असल्याने सरकार नाराज असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळेच ही कारवाई राजकीय सूड म्हणून पाहिली जात आहे. या निर्णयावर प्रतिक्रिया देताना प्रहार पक्षाचे प्रवक्ते मनोज टेकाडे म्हणाले, बच्चू कडू हे शेतकरी, विद्यार्थी आणि दिव्यांगांच्या हक्कासाठी सतत लढत आहेत. त्यांच्या आंदोलनामुळे सरकारला त्रास होत असल्याने दबावतंत्र म्हणून कार्यालय काढून घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मात्र आमचा लढा थांबणार नाही. विशेष म्हणजे प्रकरण न्यायालयात सुरू असल्याने प्रहार पक्षाने ही जागा अद्याप वापरलीच नव्हती, अशी माहिती समोर येत आहे.